नमस्कार, महत्वाची ब्रेकिंग न्यूज येते. सोलापूर पंढरपूर मार्गावर भीषण अपघात, 5 ठार. पंढरपूर सोलापूर मार्गावर इको मारुती गाडी आणि राज्य परिवहन महामंडळाच्या बसमध्ये झालेल्या भीषण अपघातात 5 जण जागीच ठार झाले आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या इस्लामपूर आगाराची इस्लामपूर अक्कलकोट ही बस सोलापूरकडे निघाली असता देगाव तालुका पंढरपूर हद्दीत समोरून येणारी इको मारुती ही गाडी जोरात धडकली. हे धडक एवढी जोरात होती की इको गाडी ST बसमध्ये निम्म्याहून अधिक घुसली आहे. दोन्ही वाहने वेगळी करण्यासाठी दुसऱ्या वाहनाचा वापर करावा लागला. सर्व मृत लोक गाडीतच आहेत. त्यांना बाहेर काढण्यासाठी मोठे प्रयत्न सुरू आहेत. एक मुलगा जखमी असून त्याला उपचारासाठी पंढरपूरच्या रुग्णालयात दाखल केले आहे. अपघातग्रस्त सर्व लोक मुंबईचे असल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून प्रचंड गर्दीमुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे.